ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीचं समालोचन भाग 11वा. ज्ञानेश्वरीतील काव्य सौंदर्य भाग दुसरा. ज्ञानेश्वरीत दृष्टांत मालिकांप्रमाणे याही अध्यायात काही आकर्षक दृष्टांत आलेले आहेत. आकर्षक दृष्टांत. एखादी गोष्ट स्पष्ट करून सांगण्यास ज्ञानदेवांच्या जवळ दृष्टांतांची वाण नाही. त्यात ते आपल्या म्हणण्याच्या पुष्ट्यर्थ आवश्यक तो फेरफारही करून घेतात. भगवंतांनी अर्जुनाला विश्वरूप दाखवलं, परंतु प्रथम दिव्यदृष्टी दिली नाही, त्यामुळे तो ते रूप पाहू शकला नाही. पण दिव्यदृष्टी दिल्याबरोबर कृष्णरूप एकदम अंतर्धान पावलं व त्याला विश्वरूप दिसू लागलं. विश्वरूप पाहताच त्याला अत्यंत आनंद झाला व त्याचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. स्वेद, रोमांच, अश्रुपात, अंग कापणे वगैरे अष्टसात्विक भाव आहेत. विश्वरूप पाहताच सुखोर्मीच्या लाटांनी अर्जुनाचं अंग थरथर कापू लागलं. त्याचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की, माझी सापडलेनी अलीकुळे, जळावरी कमळ कळिका जेवी आंदोळे, तेवी आतुलिया सुखोर्मीचे बळे बाहेरी कापे. कमळाच्या कळीमध्ये भुंग्यांचा समुदाय सापडल्यामुळं ती कळी जशी पाण्यावर इकडून तिकडे आदळते, त्याप्रमाणे अंतःकरणातील सुखांच्या लाटांच्या वेगानं बाहेर त्याचं सर्व अंग थरथरत होतं. भुंगा कमळात बसून त्यातील मध पित असतो. सूर्यास्त झाला की कमळ मिटतं. मध पिण्यात गुंग असल्यामुळं संध्याकाळ झाली की कमळ मिटेल ही गोष्ट त्याच्या लक्षातच येत नाही. त्यामुळे तो आतच अडकून राहतो. वास्तविक लाकूड पोखरणारा भुंगा कमळ पोखरू शकणार नाही का? पण तो ते कमळ पोखरून बाहेर येत नाही, तर सकाळ होईपर्यंत आतच राहतो असा संकेत आहे. ज्ञानदेवांनी या ओवीत कमळात भुंग्यांचा समुदाय अडकल्याची कल्पना केलेली आहे. भुंग्यांचा समुदाय आत अडकल्यानं, आत दाटीवाटी झाल्यामुळं त्यांच्या हालचालीनं कमळाची कळी जास्त जोरात डोलू लागेल अशी कल्पना त्यांनी केलेली आहे. तसे अर्जुनाचं अंग थरथर कापत होतं. थरथर कापणाऱ्या शरीराला त्यांनी दिलेल्या या दृष्टांतातून त्यांची कल्पनाशक्ती दिसून येते. ज्ञानदेवांनी विश्वरूपाचं शब्दात वर्णन करून त्या रूपाची भव्यता सांगितली. ज्ञानदेवांनी इथे भित्तिचित्राची कल्पना केलेली आहे. किंबहुना त्रैलोक्यपती, तुझी या एकेकाची अवयवाची भिंती, ये चतुर्दशे भुवने चित्राकृती अंकुरली जाणो. फार काय सांगावं, हे त्रैलोक्याच्या राजा श्रीकृष्ण, तुझ्या शरीरावरील एक एक भाग हीच कोणी भिंत आणि त्यावर हे 14 लोक चित्राच्या आकृतीप्रमाणे स्पष्ट झालेले दिसत आहेत असं वाटतं.
श्रीकृष्णांच्या शरीराचे भाग म्हणजे जणू एक एक भिंत आहे आणि त्यावर असंख्य मुखांचे समुदाय दिसत आहेत. एखाद्या मोठ्या भिंतीवर एखादे भव्य चित्र रेखाटावं किंवा एखाद्या मोठ्या पटांगणावर शिवरायांच्या राजाभिषेकासारखी एखादी भव्य दिव्य रांगोळी रेखाटावी, तशी भव्य दिव्य रेखाटलेली रांगोळीच जणू अर्जुन पाहत होता. त्या चित्रातील एक एक भाग अर्जुन निरखून पाहत होता, पण तेथे एखादीच भिंत नव्हती, तर भगवंतांच्या शरीराचा एक एक भाग म्हणजे जणू एक एक भिंत होती असं म्हणून त्या विश्वरूपाची भव्यता त्यांनी वाढवली आहे. शेवटी अर्जुनाच्या विनंतीवरून श्रीकृष्णांनी आपले विश्वरूप आवरलं आणि पुन्हा कृष्णरूप प्रकट केलं. पुन्हा मुकुटधारी व चतुर्भुज असं श्रीकृष्ण अर्जुनाला दिसू लागले. ज्ञानदेवांनी त्याचं वर्णन करताना दोन सुंदर दृष्टांत वापरलेले आहेत. इंद्रधनुष्याची अडाणी माझी मेघ गगन रंगणी, तैसे आवरिले शारंग पाणी वैजयंतिया. आकाशमंडळात इंद्रधनुष्याच्या वर्तुळात जसा मेघ आवरलेला दिसतो त्याप्रमाणे वैजयंती माळेने श्रीकृष्ण आवरले गेले. पावसाळ्यात आकाशात इंद्रधनुष्य दिसते. पावसाळ्यात आकाशात जिकडे तिकडे कृष्णमेघही दिसत असतात. कृष्णमेघाने आकाश दाट भरलेलं असतं. अशा वेळी इंद्रधनुष्य दिसलं की त्या इंद्रधनुष्यात जणू काळे मेघ आवरून धरले जातात. ऐंद्रम धनु सप्तवर्णन बिभ्रत प्रावृषी शोभते, रत्नहारो मेघकंठे नाना रत्नैर्न गुंफितः असं एक सुभाषित आहे. पावसाळ्यात सात रंग धारण करणारे इंद्रधनुष्य शोभून दिसतं, जणू निरनिराळ्या रत्नांनी ढगांच्या गळ्यात रत्नहारच गुंफलेला आहे. त्यात इंद्रधनुष्य म्हणजे जणू मेघांच्या कंठात घातलेला हारच आहे अशी कल्पना केलेली आहे. ज्ञानदेवानी तीच कल्पना उचललेली आहे. श्रीकृष्णांनी आपले चतुर्भुज रूप प्रकट करताच त्यांच्या त्या श्यामल देहावर वैजयंती माला पण दिसू लागली. श्रीकृष्ण म्हणजे जणू मेघ व वैजयंती माला म्हणजे जणू इंद्रधनुष्य. काळे मेघ जणू काही त्या इंद्रधनुष्यात सामावले जावेत तसे श्रीकृष्ण त्या वैजयंती माळेने आवरलं गेलं. त्या विश्वरूपाचा पसारा जणू त्या माळेमुळे गाठोड्यासारखा आवरला गेला. विश्वरूप कृष्णरूप गाठोड्यात बंद झालं. भगवंतांनी विश्वरूप आवरून धरलं हे स्पष्ट करताना त्यांनी श्रीकृष्णांना एका दुकानदाराच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. हो का जे कृष्णाकृती ये मोडी होती विश्वरूप पटाची घडी, ते अर्जुनाची आवडी उकलून दाविली. तव परिमाणा रंगू तेणे देखिले सावी या चांगू, तेथे ग्राहकीय नवेची लागू म्हणून घडी केली पुढती. त्याप्रमाणे कृष्णकृतीच्या रूपाने जी विश्वरूप वस्त्राची घडी होती ती अर्जुनाच्या पसंतीकरता देवाने उलगडून दाखवली. तेव्हा एखादे वस्त्र घेणारे गिराईक जसे त्या वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज पाहतं, त्याप्रमाणे अर्जुनाने त्या विश्वरूपी वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज पाहिले. त्यावेळी अर्जुनाकडून वस्त्र विकत घेतले जाण्याचा संभवही नाही, म्हणून देवाने विश्वरूप वस्त्राची सगुण कृष्णाकृती रूपी पुन्हा घडी केली.
साडी आणण्याकरता दुकानात गेले की कापड दुकानदार दुकानातील वस्त्रांच्या नाना साड्यांच्या घड्या उलगडून दाखवतो. तसे अर्जुनाने इच्छा करताच त्यांनी कृष्णरूप घडी उलगडून भव्य विश्वरूप दाखवलं. पण अर्जुनाच्या पसंतीला काही ते आलं नाही, म्हणून जणू त्यांनी पुन्हा त्या वस्त्राची कृष्णाकृतीत घडी केली, अशी ज्ञानदेवाने अभिनव कल्पना केलेली आहे. येथे ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांना दुकानदाराच्या रूपात आणि अर्जुनाला गिराईकाच्या रूपात प्रस्तुत केलेले आहे. विश्वरूपाच्या तेजाने नक्षत्रांचे फुटाणे होणे, त्या विश्वरूपातील असंख्य देहांच्या हातातील शस्त्र म्हणजे जणू काळकूट विषाच्या लाटा असणं, विश्वरूपाचा पीतांबर म्हणजे जणू स्वर्गाने सूर्यतेज वेढल्यासारखा तेजस्वी दिसणं, विश्वरूपाच्या शरीरावरील उटी ही कैलास पर्वताला पाऱ्याचा लेप, चंद्राची घडी उकलून आकाशानं घेतलेलं पांघरूण अशासारखे भासणं, अशा अनेक कल्पना आपल्याला या अध्यायात दिसून येतात. आता आणखी काही वैशिष्ट्ये आहेत ती आपण उद्या पाहू.